नमस्कार, मी आहे सूरज बागल आणि Marathi टेकच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Google Meet ही व्हिडिओ कॉन्फरन्सिंग सेवा कॉम्प्युटर आणि फोनवर कशी वापरायची. प्रथम क्रोम ब्राउझर उघडून meet.google.com ही वेबसाईट उघडा. यासाठी तुमच्याकडे व सहभागी होणाऱ्यांकडे Google अकाउंट असणं गरजेचं आहे. मीटिंग सुरू करण्यासाठी स्टार्ट अ मीटिंगवर क्लिक करा. आता तुम्हाला तुमचा ब्राउझर कॅमेरा आणि मायक्रोफोनची परवानगी मागेल. दोन्हीसाठी अलाउ पर्याय निवडा. आता तुम्ही मीटिंग सुरू करण्यासाठी तयार आहात. आता जॉईन now वर क्लिक करा. आता तुम्हाला एक लिंक दिसेल, ती तुमच्या मीटिंगमध्ये सहभागी होणाऱ्यांना तुम्हाला द्यायची आहे. ही लिंक कॉपी करून तुम्हाला शेअर करायची आहे, तिथे पाठवू शकता आणि त्या लिंकवर जाऊन जॉईनवर क्लिक करून ते लोक या मीटिंगमध्ये सहभागी होऊ शकतील. तुम्ही यासाठी ईमेलद्वारेही इन्व्हाइट पाठवू शकता. जसे की तुम्ही पाहू शकता, इथे माझे मित्र या मीटिंगमध्ये सहभागी होत आहेत. ईमेलद्वारे इन्व्हाइट पाठवल्यास त्यांच्यासाठी ॲडमिटवर क्लिक करावं लागणार नाही, ते आपोआप जोडले जातील. आता आपण हेच फोनवर कसं करायचं ते पाहू. प्ले स्टोअरवर जाऊन Google Meet app download करा. ॲप इन्स्टॉल झाल्यावर उघडा. आपल्याला आता नवीन मीटिंग सुरू करायची आहे, म्हणून प्लस या चिन्हावर टॅप करा. आता मीटिंग लिंक तयार झालेली दिसेल. ही लिंक तुम्ही तुम्हाला सहभागी करून घ्यायचं आहे त्यांना शेअर करू शकता. त्या लिंकवर क्लिक करून जॉईनवर टॅप करून ते लोक सहभागी होऊ शकतात. जसे की आपण पाहू शकता, माझे मित्र या फोनवरील मीटिंगमध्ये सहभागी झाले आहेत.
उजव्या कोपऱ्यात असलेलं बटन दाबून आपण फ्रंट कॅमेरा, बॅक कॅमेरा असा बदल करू शकतो. इथे चॅटचा सुद्धा पर्याय उपलब्ध आहे. आता वेबसाईटवर उपलब्ध आणखी पर्याय पाहू. माझे मित्र इथं पुन्हा आले आहेत. जर यापैकी कोणाचा आवाज बंद करायचा असेल तर त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर माऊस पॉइंटर नेऊन माईकच्या आयकॉनवर क्लिक करा. याद्वारे त्या ठराविक व्यक्तीला म्यूट करता येईल. इथे डाव्या कोपऱ्यात आपल्याला मीटिंगची माहिती मिळेल. इथे असलेल्या पर्यायापैकी चेंज लेआउटवर क्लिक करून एकाच व्यक्तीला समोर ठेवा किंवा झूमप्रमाणे गॅलरी लेआउट निवडा. उजव्या कोपऱ्यात वरती आपल्याला सहभागी झालेल्या लोकांची यादी पाहता येईल. यू बटनवर क्लिक करून तुम्ही स्वतःला मोठ्या लेआउटमध्ये आणू शकाल. इथेही चॅटचा पर्याय आहेच. प्रेझेंट now या सुविधेद्वारे आपण आपली डेस्कटॉप स्क्रीन सहभागी लोकांना दाखवू शकाल. इथे पूर्ण डेस्कटॉप किंवा एक विंडो निवडू शकता. मीटिंगमध्ये ग्राफिक्स, पॉवरपॉइंट, Images, व्हिडिओ दाखवण्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. खाली दिसणाऱ्या स्टॉप शेअरिंगवर क्लिक करून तुम्ही हे स्क्रीन शेअरिंग थांबवू शकता. सेटिंगमध्ये ऑडिओ आणि व्हिडिओ क्वालिटी संबंधित पर्याय आहेत. लीव्ह कॉलवर क्लिक करून तुम्ही कॉल बंद करू शकता.
तुम्ही एखाद्या मीटिंगमध्ये सहभागी होणार असाल तर Google मीटच्या होमपेजवर आलेला कोड इथे टाका आणि जॉईन व्हा. Google Meet ही सेवा जी सूटमध्ये free आणि पेड अशा दोन्ही स्वरूपात उपलब्ध आहे. Free आवृत्तीत एकावेळी 100 लोक सहभागी होऊ शकतात. Google मीटमध्ये अलीकडेच नव्या सोयी जोडण्यात आल्या आहेत. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर आमच्या व्हिडिओला नक्की लाईक करा. कमेंट बॉक्सद्वारे तुमच्या प्रतिक्रिया कळवा. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आमचे व्हिडिओ सर्वात आधी पहा. धन्यवाद.